नमस्कार मित्रांनो, मी गुरुकृपा गुरुदत्त मोटरचा सर्वेसर्वा सूरज उमाप. तर मित्रांनो, आपण मागच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ टाकला होता की ऑफर येणार आहे, दसऱ्याची ऑफर येणार आहे. तर मित्रांनो, वाट पाहायची काही कारण नाही. मित्रांनो, टॉपची ऑफर घेऊन आलेलो आहे. तो ऑफर पाहायची असेल सर्व चॅनलला फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, ऑफरमध्ये भरपूर अशा प्रमाणात एकदम 15 गाड्या आहेत मित्रांनो. मित्रांनो, इंट्रा फक्त आपल्याकडे 5555 मध्ये चालू आहे. केरी सुद्धा आपल्याकडे available आहे. फक्त 5500 डाऊन पेमेंट करायचं मित्रांनो आणि गाड्या आपल्याकडे घेऊन जायचं मित्रांनो. भरपूर अशी एकदम जबरदस्त ऑफर आहे. पुण्यामध्ये ना कोणी दिली, ना कोण देणार, ना कोण देऊ शकणार अशी ऑफर आहे मित्रांनो. एकदम टॉपची ऑफर आहे. आणि मित्रांनो, पिकअप वरती सुद्धा 50,000 रुपये एकदम डिस्काउंट प्राइस चालू आहे आपल्याकडे. पिकअप सुद्धा अवेलेबल आहे. पूर्ण मित्रांनो, 10 दिवस चालणारी ऑफर आहे. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव पास. ऑफिसचा नंबर आहे 18703242424. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो गाडी बुक करा. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, फक्त 5555 डाऊन पेमेंट करायचं आणि गाडीचं मालक व्हायचं. मित्रांनो, चार अशोक लेलँड आहेत, पाच अशोक लेलँड आहेत, पुन्हा दोन केरी आहेत, चार इंट्रा आहेत, दोन टाटा एसी आणि एक मेगा एक्सेल आहे. मित्रांनो, या, फक्त 5555 डाऊन पेमेंट करा आणि गाडीचे मालक व्हा. मित्रांनो, पूर्ण 10 दिवस चालणारी ऑफर आहे. दसरा निमित्त जबरदस्त अशी बिग ब्लास्ट ऑफर आहे. पिकअप वरती सुद्धा मित्रांनो 50,000 रुपये डिस्काउंट प्राइस चालू आहे. पिकअप वरती 50,000 रुपये डिस्काउंट भेटतो दसरा निमित्त. तर नक्की या मित्रांनो. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनल फॉलो करून ठेवा आणि लवकरात लवकर जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, 1 रुपया डाऊन पेमेंट मध्ये ऑफर घेऊन आले मित्रांनो. ज्या दिवशी आपल्या चॅनलला 100K complete होणार, त्या दिवशी 1 रुपया डाऊन पेमेंट मध्ये ऑफर घेऊन येणार आहे. तर नक्की नक्की जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद. भेटा पुढच्या व्हिडिओ.